युवा पिढीला सध्या विचारलं की तुमचा आवडता हिरो कोण, पूर्वी या प्रश्नावर हमखास हिंदी चित्रपटसृष्टीतील कलावंतांची नावं यायची, पण आता त्यामध्ये बदल झालाय. हल्लीच्या युवा पिढीला त्याच त्या प्रकारच्या भूमिका करणाऱ्या बॉलिवूड कलाकारांपेक्षा नाविन्यपूर्ण विषयांना पडद्यावर दमदारपणे न्याय देणाऱ्या रजनीकांत, प्रभास, धनुष, थालापती विजय, कमल हसन, सूर्या, मामुट्टी, मोहनलाल, रिषभ शेट्टी, विजय सेतुपती हे दक्षिणेकडील अभिनेते आवडायला लागले. हे काही लगेच झालेलं नाही, त्याला बराच काळ गेलाय. या कालावधीत या कलाकारांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. त्यांनी भूमिका केलेल्या प्रत्येक चित्रपटाचे तिकीट मिळावे याकरता ऑनलाईन बुकिंगचा प्रारंभ होण्याअगोदरच कित्येक प्रेक्षक तासन तास रांगेत उभे राहिले. काही वर्षापूर्वीपर्यंत केवळ दक्षिणेकडील प्रादेशिक भाषेतच प्रदर्शित होणारा चित्रपट आता एकाच वेळी हिंदीसह पाच ते सहा भाषात प्रदर्शित होतोय. ही एका दृष्टीनं बॉलिवूडसाठी धोक्याची घंटाच आहे. नमस्कार, मी आत्मजा निरलगी आणि आपण पाहताय सत्यवेध. तुम्ही शाहिद कपूरचा कबीर सिंग, अक्षय कुमारचा भूल भुलैया, अक्षय, सुनील शेट्टी आणि परेश रावल यांचा हेराफेरी, रितेश देशमुख अक्षयचा हाऊसफुल, रणबीर कपूरचा सिम्बा, अजय देवगणचा सिंघम, सलमानचा वॉन्टेड हे चित्रपट पाहिले असतीलच ना? या चित्रपटांनी बॉलिवूडमधील बॉक्स ऑफिसवर शंभर कोटींहून अधिक कमाई केली होती. महत्त्वाचं म्हणजे हे सर्व चित्रपट साऊथ फिल्मचे रिमेक होतं हे किती जणांना माहिती आहे? बॉलिवूडमधील शंभर कोटी क्लबमध्ये केलेले असंख्य चित्रपट हे दाक्षिणात्य चित्रपटांचे रिमेक आहेत. बसला का धक्का? थोडक्यात काय तर साऊथ इंडस्ट्रीच्या वृक्षावर उगवलेला बॉलिवूड हे बांडगुळ आहे. कारण त्यांच्याच कथा चोरून नव्हे, हुबेहूब तसेच प्रसंग घेऊन चित्रपट काढणारा दिग्दर्शक आणि निर्माते स्वतःला फार मोठे समजत होते. पण आता त्यांच्या स्टारडमचा फुगा फुटलाय. याला कारण ठरली आहे साऊथ इंडस्ट्रीजने आखलेली नवी स्ट्रॅटेजी. रिमेक पद्धतीला आळा घालण्यासाठी साऊथचे अभिनेते अभिनेत्री देशातील प्रत्येक पडद्यावर हिंदी भाषेत बोलताना दिसत आहेत. यामुळं बॉलिवूड करत असलेल्या रिमेकलाच सुरुंग लागलाय. भारतातून बॉलिवूडकडे जाणारा पैसा साऊथ इंडस्ट्रीतच यावा हाच या स्ट्रॅटेजी मागे असलेला हेतू लपून राहिलेला नाहीये. साहजिकच बॉलिवूडला जब्बर आर्थिक फटका बसण्यास सुरुवात झाली आहे. अनेक अभिनेते अभिनेत्रींना दमदार चित्रपटच मिळेनासे झालेत, कारण बॉलिवूडमध्ये अपवाद सोडल्यास लोकांच्या मनाची पकड घेतील असे चित्रपट काढण्याची धमकच राहिली नाहीये. तुम्हाला दाक्षिणात्य चित्रपट म्हणजे कोणत्या भाषेतील चित्रपट हे माहिती आहे का? तेलुगू, तमिळ, कन्नड आणि मल्याळम या चार भाषांची मिळून बनते ती साऊथ इंडस्ट्री. वास्तविक आपली जशी मराठी भाषा आहे तशाच या भाषा. मराठी इंडस्ट्रीमध्ये एखाद्या चित्रपटाने वीस कोटी कमावले तरी काहींना आकाश ठेंगणं होतं.
पण साऊथमध्ये शंभर कोटी म्हणजे चिल्लर, कारण त्यांना बहुतांशी चित्रपट शंभर कोटींच्या क्लबमध्ये पोचलेले दिसून येतात. बॉलिवूडने सुरुवातीला हिंदी व्यतिरिक्त इतर भाषांमध्ये निघणाऱ्या चित्रपटांकडे साफ दुर्लक्ष केलं. पारभाषिक चित्रपट आमची काय वाकडी करणार अशी मानसिकता बॉलिवूडची होती. पण साऊथ इंडस्ट्रीजने गाजावाजा न करता अशी काही बॉलिवूडच्या पेकटात लाथ मारली आहे की बॉलिवूडमधील सो कॉल्ड प्रतिष्ठितांच्या डोळ्यासमोर दिवसात तारे चमकण्यास सुरुवात झाली आहे. तुम्ही काहीही म्हणा, पण साऊथच्या फिल्ममध्ये दम असतो. दमदार कथा, ग्रामीण पार्श्वभूमी, परंपराचा अभिमान, ओठांवर सहज रुळतील अशी गाणी, नेटके छायाचित्रण, अफलातून दिग्दर्शन, टाळ्या मिळतील असे संवाद लेखन, एक ना दोन, काय नसतं त्यांच्या फिल्ममध्ये. साऊथची फिल्म म्हणजे फुल पैसा वसूल हे समीकरण अनेकांच्या डोक्यात फिट बसलंय. एकीकडे लिओ, महाराजा, कल्की, रांझना, पुष्पा, बाहुबली, आर आर आर, सालार या प्रकारचे गल्लाभरू चित्रपट काढत असतानाच त्याच साऊथ इंडस्ट्रीजने दुसरीकडे कर्णन, असुरन, जय भीम, मंडेला, अनायसा रसुलम, अलौपायुथे, काटु वेळियिदई, नायगन, नाइन्टी सिक्स, ग्रेट इंडियन किचन, सिनेमा बंडी, सी यू सून, अगदी अलीकडे आलेला मंजुम्मेल बॉईज असे देखील प्रेक्षकांना विचार करायला लावणारे चित्रपट काढलेत. मास आणि क्लास या दोघांना आवडतील अशी चित्रपटांची फॅक्टरी साऊथकडे आहे. तेथील दिग्दर्शक नाविन्यपूर्ण तसेच आपल्या अवतीभोवती घडणारे विषय असे काही सादर करतात की आपल्याला टॉकीजमध्ये जाऊन पिक्चर बघितल्याशिवाय पर्यायच उरत नाही. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही प्रकारचे चित्रपट हमखास किमान शंभर कोटींची कमाई करतात, तर कित्येक चित्रपट पाचशे कोटींहून अधिक गल्ला गोळा करतात. आजकाल प्रत्येकाला काम न करता यश हवंय, याला बॉलिवूड कसं अपवाद असेल? साऊथमध्ये प्रत्येक चित्रपट तयार करताना किती कष्ट घेतले जातात हे तो चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं. त्यामुळं तयार कथा, संवाद, गाणी घेण्याचा फंडा बॉलिवूडनं काही वर्षापूर्वी सुरू केला आणि त्याला गोंडस नाव दिलं रिमेक. मग काय विचारता, साऊथमध्ये एखाद्या चित्रपटानं बंपर कमाई केली की त्याच कथेवर हिंदीत चित्रपट निर्माण व्हायचा आणि तो देखील बऱ्यापैकी कमाई करायचा. मध्यंतरी बॉलिवूडमध्ये रिमेक चित्रपटांची लाईनच लागली होती. बॉलिवूडकरांचा हा फंडा साऊथच्या लक्षात आला आणि त्यांनी नवी खेळी खेळली आणि बॉलिवूड कलाकारांची आर्थिक रसदच तोडली. आता त्यांच्याकडील चित्रपट हिंदीसह किमान पाच ते सहा भाषेत प्रदर्शित होतो. याला डब करणं असं म्हणतात. साहजिकच रिमेक ही संकल्पना आता इतिहास जमा होण्याच्या मार्गावर आहे. बॉलिवूडला आता तग धरायचा असेल तर स्वतःच कथा शोधून उत्तम उत्तम चित्रपट निर्माण करावे लागतील, कारण आता साऊथ इंडस्ट्रीजकडून होणाऱ्या चित्रपटांच्या रेडीमेड पुरवठ्याचे दोर कापले गेलेत. थोडक्यात काय तर चार प्रादेशिक भाषेतील चित्रपट आज बॉलिवूड या महाकाय हिंदी इंडस्ट्रीजला डोईजड झालंय.
बॉलिवूडला आता बांडगुळी वृत्ती सोडून स्वतःच्या अस्तित्वासाठी धडपड करायला लागणार आहे. साऊथ इंडस्ट्रीचा आदर्श घेऊन स्वनिर्मित अशी चित्रपट निर्मिती करावी लागेल की भविष्यात त्या चित्रपटाचे रिमेक बनवण्यासाठी साऊथ इंडस्ट्रीला भाग पडेल. मात्र हे सहज साध्य नाही. सध्या तरी साऊथ इंडस्ट्रीने कोट्यावधींच्या रेकॉर्ड ब्रेक कमाईने स्वतःचेच विक्रम तोडत बॉलिवूड के सामने झुकेगा नहीं साला अशीच भूमिका घेतली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत नमस्कार.